नमस्कार मी सुरेश शिंदे आपण पाहतात तळेगाव टाइम्स न्यूज आत्ता आपण थोड समाजसेवक नथोबा वगैरे पाटील या शाळेमध्ये आहे आत्ता आपण म्हणून पाहू शकता एक बोर्ड आहे पास्को इंडिया पुणे प्रोसेसिंग सेंटर यांच्यामार्फत या ठिकाणी शालेय साहित्य वाटप होणार आहे लवकरच या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे नक्की कसा कार्यक्रम होणार आहे आणि काय होणार आहे याबाबतचा आपण लवकरच व्हिडिओ जाणून घेणार आहोत Processing so, heartfelt welcome to our esteemed chief guests, Mr. Anshul Lee and Mr. Ju Joon Park and you have all of the directors of the Posto India. Posto -India. शिल्पा रुपी मॅम ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर ऑफ म्युन्सिपल कॉर्पोरेशन एज्युकेशन डिपार्टमेंट ऑलवेजेड इन क्लुडियसी फॉर द चिल्ड्रन She do anything for the children, and I would like to extend my heartful gratitude to all the dignitaries present today. You provide your valuable time for our children and school. We can only express our immense gratitude, and we love to host you again in your near future to enlighten us with your vision and I and I also I thank to all the members present here all the principal of our schools and students, teachers, everybody I thankful for the program. You Welcome here and very much. डिरेक्टर इंडिया पुणे प्रोसेसिंग सेंटर मान्य श्री जे झुनपाल डिरेक्टर ऑफ पोस्को इंडिया पुणे प्रोसेसिंग सेंटर आणि मान्य श्री दोहंग हेही डिरेक्टर ऑफ पोस्को इंडिया पुणे प्रोसेसिंग सेंटर यांनी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रमुख पाहुणे प्रोसेसिंग सेंटर यांचे स्वागत मान्य प्रशासनाधिकारी मॅडम श्रीमती शिल्पा रोडगे मॅडम यांनी स्थादर्शन त्यांना